Jayant Patil साहेब बोलतायत, हात वर करून टाळी द्यायचे, विजयाचा प्रतिसाद साहेबांना आपण द्यायचा आहे.
दिलीप दादा आपल्या पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार द्वैका भोजराज राजे घोरपडे, भीमराव पाटील अण्णा, सुष्मिताताई जाधव, युवराज सूर्यवंशी पापा, संदीप जाधव, विश्वासराव पाटील, प्रतापराव पाटील, अशोकराव पाटील नाना, दिलीपराव कदम, योजनाताई शिंदे, राजेंद्र पाटील, आसिफ पटेल, उबाठा जिल्हा महिला अध्यक्ष योजनाताई पाटील, विनायक मोटे, संग्राम पाटील पापा, जयदीप पाटील भाऊ, पोपट पाटील अप्पा, शैलेश पाटील, चेतन जाधव, अजित पाटील, बाबासाहेब पाटील, मयूर पाटील, शशिकांत पाटील, राजाराम पाटील, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, जिल्हा परिषदेच्या निवडणुकासाठी परवा आपण मतदान करणार आहात आणि या मतदारसंघामध्ये कोणी समोर तुल्यबळ उमेदवार राहणार नाही असं काहींना वाटत होतं. त्यात आत्तापर्यंतचा सगळ्यात तुल्यबळ उमेदवार भोजराजच्या रूपानं उभा राहिला. भोजराज मालेवाडीच्या पलीकडच्या बाजूला जाऊन मतं मागायला लागलात, कारण ती जालिंदर जाधवाची वस्ती ही मताला बहादूरवाडीकडे आहे, तांदूळवाडीकडे. भोजराजने ज्या पद्धतीनं निवडणूक उभी केली आहे वकील साहेब, मला वाटतं की यावेळी निर्णय पक्का आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय पक्का आहे, मला काही शंका वाटत नाही. एवढी चांगली निवडणूक यापूर्वी इतक्या जोरात मला नाही वाटत की कधी कोणी उभी केली असेल. आणि भोजराज घोरपडेंच्या गावातच एवढं मताधिक्य मिळू शकेल. पलीकडे मयूर पाटील आमचे पंचायत समितीचे उमेदवार उभे आहेत, तिथं सर्वांनी एकत्रित येऊन कंबर कसलेली आहे, तिथंही प्रचंड मताधिक्य मिळेल. भडकिंबे असेल, फारणेवाडी शिगाव असेल, तांदूळवाडी असेल, कनेगाव असेल, भरतवाडी असेल, मगाशी 4:30 वाजता मी कुंडलवाडीत गेलेलो. कुंडलवाडीची लोकही सांगायला लागली की आता जमतंय. त्यामुळं निकाल तुतारी वाजवतच आता सगळ्यांनी ऐकावा एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे. आम्ही जे बोलतो ते करतो. उरण ईश्वरपूरमध्ये आम्ही सांगितलं की आमचा नगराध्यक्ष झाल्यावर आम्ही शास्ती कर माफ करू. पहिल्या मीटिंगनंतर म्हणजे उपनगराध्यक्षाच्या निवडीनंतर दुसऱ्या मीटिंगला आमच्या आनंदराव मलगुंडेंनी पहिला ठराव शास्ती कर माफीचा मांडला. जे बोलतो ते आम्ही करतो, अर्धवटपणा आम्ही कधी दाखवलेला नाही. या जिल्हा परिषद मतदारसंघात अनेक ठिकाणी अनेक योजना केल्या. काही लोक म्हणतात मी इथला आमदार नाही, तिकडचा आमदार आहे. अरे मी महाराष्ट्रात कामं केलेली आहेत. एवढा हायवे सोडून पलीकडं काम करणं किती अवघड आहे. मानसिंग भाऊनी केलेली कामं, म्हणजे मी इथं आमदार नसलो तरी मागचे 5 वर्ष माझा आमदार होता शेजारी. आता जो आमदार आहे तो पण तुमचा नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बरोबर आहे ना? काय वेळ कमी आहे, नाही तर मी कळ काढायची ठरली की व्यवस्थित काढायची, जरा टाइम कमी आहे आज. आपल्या सगळ्यांना अनेक लोक भाषणात सांगतात की भारतीय जनता पक्षाने पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या पैसे दिले, आम्ही अमकं केलं, तमकं केलं, तमकं केलं. परवा कुणीतरी या ठिकाणी का मागच्या एका ठिकाणी, त्यांना माहिती नाही की कामेरी माया मतदारसंघात नाही, एक मंत्री आणलेले त्यांनी, त्यांना माहिती नाही की कामेरी माया मतदारसंघात नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्ष आता अलीकडं असं सांगतोय की आम्ही शेतकऱ्यांना अमकं केलं, तमकं केलं. यांनी काय दिवे लावले 2 मिनिटात तुम्हाला सांगतो. यूट्यूबवर जावा, सगळ्या कमळवासियांनी देखील यूट्यूबवर जावा, ज्यांना कमळ जास्त आवडतं त्यांनी पण यूट्यूबवर जावा आणि इंडिया US trade agreement एवढं टाईप करा यूट्यूबवर, त्याच्यावर काय चाललंय आता ते सध्या कळेल तुम्हाला.
या येलूर गावात मी लिफ्ट इरिगेशन स्कीमचा पुढाकार घेतला. त्यावेळी अर्जुन बापू होते, शामराव जाधव होते आणि PR Mahadik होते. या सगळ्यांनी पुढाकार घेऊन आपण या गावात एक अतिशय उत्तम पाणी पुरवठा योजना केली. शेतीला पाणी दिलं, तो शेतकरी ताठ मानेनं उभा राहिला. अशोक नानांचा बंगला अशोक नानांनी इरिगेशन झाल्यावरच बांधला, बरोबर आहे ना? कष्ट त्यांनी केले, बंगला त्यांनी बांधला, पण त्याचं मूळ वारणेचं पाणी होतं हे कधी विसरू नका. आपण ऊस लावतो, सोयाबीन लावतो. तुम्ही गाई म्हशी आहेत का तुमच्याकडे? किती आहेत? 4-5 आहेत. तुमच्याकडं? नाना म्हणतात 4-5 गाई आहेत, जनावरं आहेत. सोयाबीन लावत असाल, ऊस लावता, आणखीन काय काय लावता. भारताने अमेरिकेशी परवा करार केला आणि त्या करारात अमेरिकेच्या सगळ्या शेतीमालाला भारतामध्ये शून्य कराराने प्रवेश दिला. काँग्रेसच्या काळात, शरद पवार साहेबांच्या काळात, मनमोहन सिंगांच्या काळात अमेरिकेने अनेक प्रयत्न केले. भारताने अणुकरार ज्यावेळी अमेरिकेशी केला त्यावेळी मनमोहन सिंगांनी करार करताना देखील त्यांची मागणी होती की भारतात आम्हाला शेती उत्पादनं आमची विकायला परवानगी द्या. पण त्या त्या कुठल्याही पंतप्रधानांनी ती कधी गोष्ट मान्य केली नाही. पण काल जो करार झाला त्या करारामध्ये अशोक नानांनी 2 एकर जर सोयाबीन लावला तर अमेरिकेमध्ये 2000 एकराच्या सोयाबीनशी त्याची आता स्पर्धा होणार आहे. अशोक नानांच्या 4 गायांनी 15-15 लिटर दूध दिलं तर अमेरिकेतल्या 80 आणि 90 लिटर दूध देणाऱ्या गायीशी अशोक नानांची गाय आता स्पर्धा करायला जाणार आहे. तुम्ही आम्ही ऊस लावतो, जे इथेनॉल आपण पेट्रोलसाठी वापरतो त्या इथेनॉलची आयात आता अमेरिकेकडून मका तयार होऊन मक्यापासून इथेनॉल तयार झालेलं या भारतात येणार.
लाखो एकर शेतकरी अमेरिकेत मक्याची आहे, त्यांना मक्याचं काय करायचं माहीत नाही म्हणून ते इथेनॉल तयार करतात. तो इथेनॉलची विक्री आता भारतात होईल. भारतातल्या शेतकऱ्यांना 60-65 रुपये जो दर इथेनॉलचा मिळतो, 40 रुपयात इथेनॉल मुंबईच्या बंदरात यायला लागेल. त्यावेळी ऊसाला मिळणारं आणखीन एक संरक्षण जाईल. अमेरिकेमध्ये बीटपासूनही साखर होते, ऊसापासूनही साखर होते. त्यामुळे अमेरिकेत तयार झालेली साखर जर 25 आणि 30 रुपयाला इथे येऊन पडायला लागली तर तुमची माझी 35 आणि 38 रुपयाची साखर कोण घेणार? हा दुसरा एक नवा प्रश्न आहे. विदर्भातल्या कपाशीला आधीच दर मिळत नाही, त्या कपाशीची स्पर्धा आता अमेरिकेतल्या कापसाशी होणार. त्याच्यावर अमेरिका 0% कराराने कापूस भारतात पाठवणार. पण विदर्भातला माझा शेतकरी जर कापूस अमेरिकेत निर्यात करायला गेला तर त्याला 18% कर लागणार. आधीच लहान जमीन, लहान शेती असल्यामुळं उत्पादनाचा खर्च जास्त, त्यातनं आपलं उत्पादन अमेरिकेत जर गेलं तर त्याच्यावर 18% कर लागणार. मध्ये ट्रम्प चिडला आणि सगळ्या देशांना 50%, 70%, 80% कर लावले. त्यावेळी लोकांना आपला करार व्यवहार बंद झाला अनेक देशांचा त्यांच्याबरोबर. आता सरकारमध्ये बसलेले लोक सांगतायत की 50% करार 18% आला. म्हणजे ट्रम्पने किती सवलत दिली बघा. अरे बेट्यानो, पूर्वी आपल्याला 10% तिकडं आयात कर होता, ह्या बाबानं 50% केला, ते आता 18% तुम्ही का मान्य केला? किमान 10% तर मान्य करायला पाहिजे होता. त्यामुळे आपला माल अमेरिकेत जाताना प्रचंड अडथळे आपल्या सोयाबीनला होणार, सोयाबीनच्या पेंडीला होणार, तुमच्या साखरेला होणार, तुमच्या कापसाला होणार. निर्यात हा विषय आता बंद झाला. आता दुसरं आव्हान काय? कारण 18% कर आहे म्हणून. दुसरं आव्हान काय? तर 4-6 जनावरांचा गाईचा मालक, आमच्या आया बहिणी गायींवर उपजीविका करतात, नवऱ्याने गुण उधळले तरी गाईच्या दुधापासून रोज ताजा पैसा अनेक घरात येतो. त्या घराला आज तोही आधार तोडण्याचं काम या सरकारने केलं. कारण पलीकडून दुग्धजन्य पदार्थ भारतात यायला लागले तर तुम्ही 37 रुपयाचं दूध जर 30 रुपयाला आणि 28 रुपयाला जर कोण विकायला लागलं तर तुमच्या माझ्या दुधाला काय किंमत?
चीज तिकडनं आलेलं स्वस्त, श्रीखंड तिकडनं आलेलं स्वस्त. आता तुम्ही म्हणाल अमेरिका श्रीखंड तयार करत नाही, ते एवढे पुढचे शाणे आहेत की एकदा कळलं की इथल्या देशात श्रीखंड खातात, तूप खातात, तर ते तयार करायला लागतील ना तिकडं, ते काय सोडतात. आणि म्हणून आमच्या दुधाचा धंदाच्या पाठीमध्ये पेकाटात लात यांनी मारली, आमच्या ऊस उत्पादकांच्या पेकाटात यांनी लात मारली, आमच्या सोयाबीनच्या शेतकऱ्याला यांनी झोपवला, आमच्या डाळिंबाचा शेतकरी असेल, द्राक्षाचा शेतकरी असेल, कुठलाही शेतीमाल घ्या, आमच्या देशातल्या शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा मोडण्याचं पाप या करारात गुंतलेलं आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना कमळाला विरोध केल्याशिवाय पर्याय नाही. ही आजची परिस्थिती आहे. आज सत्सद्विवेक बुद्धी जागी ठेवा. भोजराज घोरपडे, दिलीप दादा हे निवडून येत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हा विषय आहेच, पण 12 तारखेला देशात आता अनेकांनी पुकारा सुरू केलेला आहे की रस्त्यावर या शेतकऱ्यांना. भारतातला सगळा शेतकरी पुढच्या 8 दिवसात रस्त्यावर आल्याशिवाय आलेला तुम्हाला सगळ्यांना दिसेल. तुम्हाला एक संधी आहे. भारतीय जनता पक्षाने स्वीकारलेल्या कृषी शेतीच्या संदर्भातल्या धोरणांना विरोध करायची संधी उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला आहे. मला माहिती आहे इथं आलेले सगळे तुतारीवालेच आहेत, कमळवाले फार कमी असतील, ऐकायला पाठवला असेल एखादा तर लांब मागं बसलेला असेल, पण घराघरात जे कमळवाले आहेत या मतदारसंघात आणि येलूरमध्ये, त्यांना माझी विनंती आहे की परवा झालेल्या कराराचा अभ्यास करा. या नदीहून येणाऱ्या लिफ्ट इरिगेशनच्या विजेचं बिल भरता येणार नाही अशी अवस्था काही महिन्यांना आपल्या सगळ्यांची होणार आहे. का तर तुमच्या शेतीमालाचे दर आज जे आहेत ते सगळे कोसळणार आहेत आणि तुमच्या माझ्या मालापेक्षा अमेरिकेचा माल, मुंबई पुण्यातली शहरातली माणसं जिथं आम्ही आमचे पदार्थ विकतो तयार करून, त्या सर्व ठिकाणी आपल्यापेक्षा स्वस्त पर्याय पुढच्या 2-4 महिन्यात आज आपल्यासमोर पर्याय उभे राहणार आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा हा फायदा घ्या. कमळाच्या विरोधी मतदान करून या कराराचा निषेध व्यक्त करा.
राज्य सरकारला, देवेंद्र फडणवीसांना कळलं पाहिजे की सांगली जिल्ह्यातल्या येलुर जिल्हा परिषद मतदारसंघातला शेतकरी पूर्णपणानं या करार केल्यामुळे विरोधात गेलाय. देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मोदी साहेबांना सांगितलं पाहिजे, साहेब परिस्थिती बिकट व्हायला लागली आहे, आपला जनाधार जाईल, आपण कुठल्याही परिस्थितीत हा करार रद्द करा, कारण महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेचे निर्णय आपल्या विरोधात गेले का, तर हा करार त्यांनी केला म्हणून. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की या उद्याच्या निकालामध्ये आपल्या सगळ्यांचा ही भूमिका देखील व्यक्त करण्याची ही संधी आहे. आमच्या विरोधी कोण उभं राहिलंय, काय उभं राहिलंय, काय नाही, काही लोक आमच्या विरोधी कायमचेच असतात, आम्हाला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. आम्हाला धोरणात्मक भूमिका मांडायची. या मतदारसंघात सांगली जिल्ह्यात ज्यावेळी 19 साली मी सरकारमध्ये आलो, पालकमंत्री झालो, त्यावेळी दोन योजना मी राबवल्या. प्राथमिक आरोग्य केंद्र उत्तम करणे. तुम्ही कोकरूड पासून तिकडं आमच्या उमदीपर्यंत जावा, 67 प्राथमिक आरोग्य रुग्णालयामध्ये 19 सालच्या आधी जर गेला असता तर डॉक्टर नाहीत, औषधं नाहीत, कर्मचारी नाही, टेक्निशियन नाही, एक्सरेचं मशीन आहे तर ते बिघडलेलं आहे, ॲम्ब्युलन्सचा तर पत्ता नाही. अशी प्राथमिक आरोग्य केंद्र सांगली जिल्ह्यात होती, नव्हे महाराष्ट्रात आहेत. मी मुद्दामून पुढाकार घेऊन स्मार्ट PHC योजना आणली. कलेक्टर आणि सीओनं सांगितलं की सगळे कर्मचारी जागेवर असले पाहिजेत. ते म्हटले सरकारकडून परवानगी मिळायला वेळ लागतो, मग काय पर्याय, सगळ्यांना कॉन्ट्रॅक्टवर नेमा. सगळ्या या प्राथमिक आरोग्य केंद्रात रिक्त जागा कॉन्ट्रॅक्टने आपण भरल्या, सगळे डॉक्टर कामाला सुरू झाले, सगळ्या मशिनरी दुरुस्त केल्या, टेक्निशियन सगळे नेमले आणि सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांची व्यवस्था केली. आज औषध कमी पडायला लागलं, वापरलं गेलं तर नवं औषध तिथं भरून देण्याची व्यवस्था जिल्हा परिषदेच्या यंत्रणेतून होते. पहिल्या 3-4 वर्ष तर होते, आता ह्या वर्षभरात मी काही कुठं भेट दिलेली नाही, पण नक्की असेल असा माझा विश्वास आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सागावला परवा गेलेलो, मानसिंग भाऊ सांगत होते की तुम्ही योजना काढली, सागावचं जुनं प्राथमिक आरोग्य केंद्र पाडलं आणि नवीन 4 कोटीची इमारत आम्ही बांधली. त्यामुळे सगळ्या ठिकाणी उत्तम प्राथमिक आरोग्य केंद्राची सेवा आम्ही उपलब्ध करायला लागलो. 56 ठिकाणी ॲम्ब्युलन्स नव्हती, ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिल्या.
त्याच पद्धतीनं या जिल्ह्यात दुसरी आम्ही योजना मॉडेल स्कूलच्या रूपानं केली. या मॉडेल स्कूलमध्ये 525 शाळांनी आत्तापर्यंत भाग घेतलाय. वाळवे तालुक्यातल्या 66 शाळांनी याच्यात भाग घेतलाय. तुम्ही मॉडेल स्कूलमध्ये कुठल्याही जाऊन बघा, फरशा उत्तम आहेत, स्पार्टेकच्या आहेत, चांगली रंगसंगती आहे, खिडक्या उत्तम आहेत, दारं उत्तम आहेत, फळे उत्तम नव्यानं केलेले आहेत, स्मार्ट डिजिटल क्लासरूम केलेली आहे, लायब्ररी उत्तम त्या शाळेत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, प्रयोगशाळा देखील चांगल्या पद्धतीने उभ्या करण्याचं काम केलंय, मुलांची आणि मुलींची स्वच्छतागृह स्वतंत्र निर्माण केलेली आहेत आणि हात धुवायला लहान मुलांचं हँड वॉशिंग स्टेशन ग्रॅनाइटने आम्ही उभं करून त्या ठिकाणी हात धुवायची लहान मुलांची सेवा व्यवस्था केलेली आहे. जर ग्राउंड असेल तर खो खो असेल, कबड्डी असेल, अशा मैदानी खेळांची मैदानं त्या समोरच्या ग्राउंडमध्ये केलेली आहेत. कंपाऊंड नसेल तर सगळं कंपाऊंडच्या कंपाऊंड बांधायची व्यवस्था केली आहे. कौलं खराब असतील तर कौलं दुरुस्त नाही केली, अनेक ठिकाणी स्लॅब टाकलेले आहेत. तुम्ही भडकिंबे याच मतदारसंघात आहे, भडकिंब्याची शाळा जाऊन बघा, एक 2-2.5 महिन्याने 3 महिन्याने त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यातलं सगळ्यात उत्तम डिझाईन भडकिंब्याच्या शाळेत करून आम्ही ती भडकिंब्याची शाळा पूर्ण केलेली आहे. आणि म्हणून मी आपणा सगळ्यांना सांगतो की हे दोन विषय राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीच्या सरकारने पुढाकार घेऊन अतिशय उत्तमपणाने या जिल्ह्यात आम्ही राबवले. अजितदादा मंत्री विधानसभेत देखील भाषण करताना म्हटले की जयंतरावांनी मॉडेल स्कूलची कल्पना उत्तम राबवली आहे आणि सगळ्या महाराष्ट्राने ती स्वीकारणं आवश्यक आहे, एवढी चांगली योजना आहे. तिथं CO म्हणून डुडी म्हणून जे काम करत होते, ज्यांनी ह्या सगळ्यात आम्हाला साथ दिली, त्यांना अजितदादांनी भांडून पुणे जिल्हा कलेक्टर म्हणून या ठिकाणाहून घेऊन त्या ठिकाणी त्यांची नेमणूक केली. आता काय म्हणतात काही की भाजप 50 लढतंय, हे 12च लढतायत, आम्ही 24 लढतोय, काँग्रेस 26 लढतोय, आम्ही 50च लढतोय. आणि बाकीचे आमचे काही मित्र कुठं कुठं जागा लढवत आहेत. ते जे धनुष्यबाण आहे ते धनुष्यबाण आटपाडी खानापूरमध्ये भाजपबरोबर लढतंय, त्यामुळे आम्ही तिकडे जागा लढवलेल्या नाहीत. त्यामुळे मेजॉरिटी येणं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उरलेल्यांची घड्याळवाले पण काही ठिकाणी आमच्याबरोबर आहेत आणि त्यामुळं मेजॉरिटी आमच्या आघाडीची आल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे शाळा हा विषय मी तुम्हाला सांगितला. काल परवा राज्यसभेत एक उत्तर दिले लेखी, त्या उत्तरात सरकारने कबूल केलेलं आहे की देशात मागील 5 वर्षात, मागच्या 5 वर्षात 18,727 सरकारी शाळा बंद करण्यात आल्या.
मी तुम्हाला मॉडेल स्कूल इकडे सांगतोय, केंद्र सरकारने 18,727 सरकारी शाळा बंद केल्या, महाराष्ट्रामध्ये 850 शाळा बंद केल्या आणि राज्यसभेत सरकारने लेखी दिलेलं आहे. आणि या उलट खाजगी शाळा एका वर्षात 8,475 खाजगी शाळांना परवानगी भारतात देण्यात आली. म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेचा अर्थ काय, गरीबातला गरीब माणूस जिल्हा परिषदेच्या शाळेत जातो, पण खाजगी शाळा ज्या आहेत त्यांना या देशात प्रोत्साहन जास्त दिलं. शहरात मी समजू शकतो, पुण्या मुंबईला, पण ग्रामीण भागामध्ये खाजगी शाळांच्या पेक्षा आपल्याला जिल्हा परिषदेच्या शाळांचं महत्त्व तेवढंच आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. खरं म्हणजे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की उद्याच्या निवडणुका तुम्हा आम्हा सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. आमचं सरकार होतं त्यावेळी जिल्ह्यातल्या मी मंत्रिमंडळात 6 मंत्री आणि उद्धव ठाकरे होते, त्यावेळी पहिल्या महिन्यात आम्ही निर्णय घेतला, शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या कर्जमाफी दिली. त्याचा फायदा सांगली जिल्ह्यात 81,000 शेतकऱ्यांना 473 कोटी रुपये माफ झाले. या सरकारला कर्जमाफी करा म्हटलं तर सरकार म्हणते योग्य वेळी करू, म्हणजे 29च्या विधानसभेच्या आधी 6 महिने कर्जमाफी, आत्ता नाही. आता किती कुणाला आत्महत्या करायच्या आहेत त्या शेतकऱ्यांनी होत आहेत हे सरकारला कळते की नाही माहीत नाही, पण 483 कोटी रुपये आम्ही या जिल्ह्यातले माफ केले. पूर आला, अतिवृष्टी झाली, त्यावेळी एकदा पूर आला, 19 सालच्या पुराचं आमचं सरकार आलं, त्यावेळी 131 कोटी रुपये शेतकऱ्यांना, 27,000 शेतकऱ्यांना जिल्ह्यात आम्ही वाटले पूरबाधित शेतकऱ्यांना. आणि जून ते ऑक्टोबर 2020ला 78 कोटीची अतिवृष्टीतल्या शेतकऱ्यांना फटका बसला, ते पैसे वाटले. बरीच कामं आहेत. अगदी चांदोली अभयारण्यातल्या प्रकल्पग्रस्तांना 4.5 कोटी रुपयाचा उदरनिर्वाह भत्ता कधी मिळत नव्हता, तो वाटायच्यासाठी मी पुढाकार घेऊन त्यांना पैसे वाटले. वाकुर्डे योजनेसाठी 600 कोटी रुपये दिले. आपली लिफ्ट इरिगेशन स्कीम आहेच, तुम्ही काय मागितलेलं नव्हतं वाकुर्डे योजना, पण वाकुर्डे योजनेला 600 कोटी दिले. दुसरा वाकुर्डे 2 योजना चिकुर्ड्यापासून पाणी उचलून बंद पाईपने वरनं जाणार आहे आणि सगळ्या गावामध्ये थोडं थोडं पाणी सोडणार आहे. कायम येलूरमध्ये, मालेवाडीमध्ये, वशी, लाडेगाव, इटकरे, इकडं बडकिंबे, पुढं बहादूरवाडी, सगळ्यांच्या डोक्यावरून पाईपलाईन जाणार आहे आणि पाणी थोडं थोडं सोडणार आहे. त्यामुळे तुमच्या विहिरीला कधी पाणी आटणार नाही, हे जयंत पाटलाचं काम आहे. तुम्ही कधी मागायला आला नव्हता, तुम्हाला ते काम चालू आहे की नाही माहीत नाही, मी कधी जाहिरात केली नाही. इरिगेशनचा मंत्री असताना जिल्ह्यात मी 65 गावं जतला पाणी नाही म्हणून थांबलेली, मी कृष्णा वारणा नदीतनं पाणी काढून त्यांना पाण्याची व्यवस्था केली. शिवाजीराव नाईक साहेबांनी मी आमच्या थोडासा मतभेद झाले, पाणी नाही म्हणून नदीत, कारण इरिगेशनचे इंजिनियर म्हणजे पाणीच नाही. मी त्या खात्याचा मंत्री झाल्यावर पाण्याची जुळणी केली आणि हे दुसरा टप्पा आपण कार्यान्वित केला. तो ह्या वर्ष दीड वर्षात सगळं काम पूर्ण होईल आणि आमच्या वाळवे तालुक्याला नदीतनं पाणी उचलतोयच, त्या पाण्याचा अधिकार आपला अबाधित ठेवून वरनं ॲडिशनल काही पाणी आपण देण्याची व्यवस्था केलेली आहे. महाराष्ट्रात हे कदाचित एकमेव जागा असेल इथं नदीतनंही शेतकरी पाणी घेत आहेत आणि डोक्यावरनं देखील त्यांच्या कॅनॉल गेलाय, इथं बंद पाईपने गेलेलं आहे. आम्ही काम करतो ते पूर्ण करतो. माझ्या भोजराजला म्हणजे देविका ताईंना तुम्ही निवडून द्या, आमच्या दिलीप दादांना निवडून द्या. मी तुम्हाला ह्या येलूरचा चेहरा मोहरा दुरुस्त करून देतो. आता 14 पासून त्या कमळात आहेत तिथले, पण मी येतो जातो हाय तेच आहे, काही चेंज नाही. भैरवाचं देवालय आमच्या मानसिंग भाऊने 10 लाख रुपये दिले, थांबलं. त्याच्या पुढे ह्यांची सत्ता होती, करायचं होतं ना पूर्ण, तेही भैरवाचं देवालय आम्ही तुम्हाला पूर्ण करून देऊ, तुम्ही काही चिंता करू नका. एकदा कामाची संधी द्या, सारखं सारखं एखाद्याला नाही म्हणू नये. RK आप्पा उभे होते, तुम्ही नाही म्हटलं, आम्ही काय बोललो नाही, परत गेलो. आमचे शिदांना उभे होते, गावातली सीट दिली, तुम्ही 15 मतानं 16 मतानं तुम्ही नाही म्हटलं, आम्ही काय कधी काय बोललो नाही. ठीक आहे म्हटलं, होऊ शकतं, लोकशाही आहे. आणि मध्ये हे होते ना, हां नाही आपले देसावळे उभे होते, विलासराव देसावळे, त्यावेळी आमची सीट पडली, काय बोललो नाही. आता ह्या 3 वेळा आमचा पराभव झाला, तर तुमच्या जीवनात काय बदल झालाय हे बघायला आलो तर काहीच नाही, जैसे ती परिस्थिती आहे. तुम्ही माझ्या माणसाला एकदा संधी द्या. भोजराज सारखा कामाचा वाघ तुम्हाला उभा करून इतकी सेवा देईल की तुम्हाला काही कमी पडणार नाही. आणि त्यामुळं देविका राजे घोरपडेंना तुमच्या सगळ्यांनी जिल्हा परिषदेला निवडून द्या. आमच्या दिलीप दादा, अर्जुन बापूंची फार मोठी पुण्याई त्यांच्या मागे आहे. आणि अर्जुन बापू एकदा बोलले ना अजिबात बदलायचे नाहीत. हा, अजिबात बदलायचे नाही. एकदा शब्द गेला की निर्णय झाला तर बदलायचे नाहीत. आज दिलीपदादांचं तुम्हाला काय माहिती आहे की नाही माहीत नाही, पण त्यांना कॅन्सर झाला. मध्ये कॅन्सरचा पराभव करून ते आलेले आहेत, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या निवडणुकीत ते विजयी होतीलच. त्यांनी कधी तक्रार केली नाही मला कॅन्सर झाला आता मी उभा राहत नाही. अण्णा यांना माहीत नाही की कुणाला कॅन्सर झाला आणि त्याच्यावर मात करून शरद पवार जसे अनेक संकटावर मात करून निवडून येतात आणि पुढे येतात, तसा दिलीप दादा ही आमची छोटी आवृत्ती आहे. कॅन्सरला पराभव करून देखील सार्वजनिक जीवनात हा माणूस आज तुमच्या समोर उभा आहे, तुमचा आशीर्वाद मागतोय, तो आशीर्वाद तुम्ही द्या एवढीच विनंती करतो आणि मी माझे लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.